हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तर आज आपल्याला करायची आहे शिमला मिरचीची भाजी. तर त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवून दिलेला आहे आणि आता त्यावरती शेंगदाणे टाकून घेते. तर छान आता शेंगदाणे तपकिरी रंग येईपर्यंत हाय फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. तर आता पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेते. तर यापूर्वीसुद्धा मी या भाजीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि आज पण मला शिमला मिरचीची भाजी करायची होती, तर म्हटलं चला आणखी आपण एकदा शेअर करूया. शिमला मिरचीची भाजी आपण दोन प्रकारे करू शकतो. एक म्हणजे शेंगदाण्याचं कूट भरून किंवा असण हे जर आवडत नसेल कोणाला तर आपण बेसन भाजून छान आणि ते पण भरून करू शकतो. आणखी एक प्रकार म्हणजे आपण बारीक कापून त्याला फोडणी देऊन आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकून तसं पण आपण करू शकतो. तर आमच्या घरी अशा प्रकारची भाजी जास्त आवडते, तर त्यामुळे मी ही भाजी जास्त म्हणजे नेहमी करते. तर आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, तर मी आता एकदा शेंगदाणे काढून घेते. आणि शिमला मिरची मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सुकवून घेतलेली आहे. आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर त्याच्यावरती जे टरफल आहे ते काढून घेऊया. तर मी एक वाटी घेतलेली आहे. तर गरम जर दाणे असले तर ते हाताला चटके लागतात, तर त्यामुळे मी वाटी म्हणून असे घासल्यानंतर पटकन त्याचे टरफल निघून जातात. तर आता दाणे एकदा मिक्सरमध्ये छान मी असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही असे त्याचं कूट करून घेते. तर आपलं शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. तर एकदा ताटामध्ये मी ते पूर्णपणे काढू शकते. जास्त बारीक मी केलेलं नाही आहे, थोडं जाडसर असं त्याचं ठेवलेलं आहे, कारण की जास्त बारीक जर आपण केलं तर ते असं चिपकतं. फोडणी द्यायसाठी मी आता एक लसूणचा गाठा घेतलेला आहे, तर त्याला मी चाकूनेच कापून घेते आणि छान कापलं जातं. तुम्ही पण ट्राय करा एखाद्या वेळेस. तर थोडी घाई होती, तर त्यामुळे मी आज कापून घेतलेला आहे. आणि नंतर तर लसूण आता कापून घेतलेला आहे मी, तर त्यावरची आता साल काढून घेते. तर साल काढून घेतलेले आहे. आता त्याची पेस्ट आपण करून घेऊयात.
आता पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये मी एक अद्रकचा तुकडा पण टाकलेला आहे, तर त्याची पण पेस्ट करून घेऊया छान. अद्रक आणि लसूणची पेस्ट आता तयार झालेली आहे आपली. गॅस चालू केलेला आहे मी, तर गॅसवरती कढई ठेवूया आणि कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये मी तेल गरम झाल्यानंतर आधी मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि नंतर जे आले लसूण पेस्ट केलेली होती ती टाकून दिलेली आहे. ती छान लालसर आपल्याला होऊन द्यायची आहे. तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करू शकता, कारण की खूप छान चव लागते आणि लवकर पण होते ही भाजी. तर त्यामुळे जर तुम्ही केली तर सगळ्यांना आवडू शकते घरी. शिमला मिरची घेताना कधीही जास्त मोठ्या साईजची न घेता थोडी मीडियम साईजची किंवा छोट्या साईजचीच घ्यायची, कारण की त्या पटकन शिजून येतात त्यामुळं. तर आता मी तिखट आणि हळद टाकून दिलेली आहे आणि जे कूट केलेलं होतं शेंगदाण्याचं ते पण आता मी टाकून घेतलेलं आहे. आता छान आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालेलं आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया त्यामध्ये चवीनुसार. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेते छान. आणि आता सांबार टाकून घेऊया. छान धुतलेलं आहे मी. नंतर कात्रीने कापून त्यामध्ये बारीक करून सांबार टाकून देते. आणि सांबार टाकून दिल्यानंतर सांबार थोडा या भाजीमध्ये थोडा शिल्लकच टाकायचा, कारण की सांबार जर थोडा एक्स्ट्रा असला तर छान चव येते भाजीला. त्यामुळे मी पण थोडं सांबार एक्स्ट्राच टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मिक्स करून घेऊया छान. आणि हे कूट टाकल्यानंतर जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, अगदी लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. तर आपला आता मसाला तयार करून झालेला आहे. आता एका ताटामध्ये थंड करण्यासाठी आपण ते काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतरच मग आपल्याला ते शिमला मिरचीमध्ये भरायचं आहे. तर कारण गरम असताना आपण त्यामध्ये भरू शकत नाही, कारण की तो आपल्याला हातानेच भरावा लागतो आणि गरम असताना ते शक्य नाही. तर आधी मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतरच मग मसाला शिमला मिरचीचे भरायचा आहे शिमला मिरचीमध्ये. तर सुरुवातीला आपण शिमला मिरची कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी कट करून घेत आहे, दोन्ही साईडनी अशा कट मारून घेते आणि अशा प्रकारे शिमला मिरची पटापट भरून घेते. बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे शिमला मिरची मध्ये ह्या मसाला भरत आहे. तर आपला आता मसाला भरून झालेला आहे. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवूया आधी आणि नंतर कढई ठेवल्यानंतर कढई थोडी गरम होऊ देऊयात आपण. नंतर मी तेल टाकून घेते. तेल जास्त नको टाकायला, थोडं अर्धा पुडी तेल फक्त टाकायचं आहे आपल्याला आणि ते पण चारी बाजूनी लागेल असं टाकायचं आहे. तर आता एक एक करून सगळे सगळे शिमला मिरची आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. अशा मीडियम साईजच्या शिमला मिरची आणायच्या, म्हणजे पटकन आपल्याला जर घाई असेल तर त्या पटकन शिजून येतात आणि जास्त जाड जर असेल तर त्या शिजायला थोड्या हार्ड जातात, म्हणजे जास्त वेळ लागतो त्याला, शिजतात त्या पण त्याला शिजायला जास्त वेळ लागतो. तर त्यामुळे कधीही बाजारामधून आणताना थोड्या मीडियम साईजच्या शिमला मिरची आणायच्या, त्यामुळे आपल्याला पण जास्त पलटवताना त्रास होत नाही आणि या कोवळ्या असतात आणि पटकन होऊन येतात त्या. तर त्यावरून मी मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ यासाठी टाकलेलं आहे मी, कारण मीठ जर त्यावरती टाकलं, जो वरील जो भाग आहे शिमला मिरचीचा, तर त्यावरती छान आपल्याला चव लागते खाताना त्याची. तर त्यामुळे मी त्यावरतून शिमला मिरची ठेवल्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवलेलं होतं. नंतर 5-10 मिनिटांनी परत एकदा मी परतवून घेते. जर हाताने तुम्हाला शक्य होत असेल, पर गरम असतं खूप, तर हाताने जर शक्य नसेल तर मी ज्या प्रकारे असा स्पून आणि एका हातामध्ये छोटा सराटा घेतलेला आहे त्याद्वारे तुम्ही पलटवू शकता किंवा दोन छोटे स्पून घेऊन पण तुम्ही पलटवू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला 2 स्पून छोटे घेऊन अशा प्रकारे त्याची बाजू पलटवून घ्यायची आहे अधूनमधून. जोपर्यंत आपल्या शिमला मिरची पूर्ण शिजत नाही तोपर्यंत आपल्याला, आणि ते पण जास्त हाय फ्लेमवरती ठेवायची नाही आहे, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ती शिजून घ्यायची आहे, नाहीतर एखाद्या वेळेस शिमला मिरची जळून येतात. तर माझी थोडी सुरुवातीला जास्त कढई गरम झाली होती, तर माझ्या पण शिमला मिरचीला थोडं हे लागलेलं आहे. तर तुम्ही तसं न करता अगदी मीडियम फ्लेमवरती ठेवा आणि त्याला शिजू द्या, जेणेकरून ते छान शिजेल आणि जळणार पण नाही. तर अशी एक एक करून मी सगळं पलटवून घेत आहे त्याच्या बाजू. तर आता आपलं पलटवून झालेल्या आहे ऑलमोस्ट. तर आता पलटवून आपलं झालेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे आपण. तर शिमला मिरची आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा मेनू आहे सिंपल शिमला मिरची, लोणचं आणि पोळी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.